कधी व्याज दिलं आम्हाला?
Dividend, dividend.
Dividend
नाही आप्पासाहेब, तीन वर्षापासून.
नाही. आमच्या जर का करोडो रुपयाची शेअर तुमच्याकडे पडू नयेत, बिना व्याजी पडू नयेत.
नाही नाही, बँक तर तुमचीच आहे ना आप्पासाहेब, तुम्ही
अरे तुमची म्हणजे सगळ्यांचीच आहे, पण लॉजिकली बरोबर सांगताय ना.
अरे बँक तुमची. हे पहा, आज एक मिनिट ऐका. आज आहे ना, एम डी देशमुख साहेब माझे सगळ्यात चांगले मित्र आहेत, पण आज मी शेतकऱ्यांचा एक हे म्हणून, त्यांचा प्रतिनिधी म्हणून बँकेशी जे चुकीचे धोरण आहेत त्याच्यावर मी तुमच्याशी लढतोय,
प्रतिनिधी.
हो ना, मान्य आहे.
देशमुखशी नाही, बँकेच्या एमडीशी मी हे माझे हे प्रश्न आहेत आणि हे सगळ्या प्रश्नांचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी त्या दिवशी सिरियस घेतलं आणि आज मिटिंग लावलेली आहे.
नाही नाही,
मला वाटतं आपल्या बँकेच्या वीस वर्षाच्या इतिहासात आज पहिल्यांदा मिटिंग साहेब लावलेली आहे सहकार मंत्री महोदयांनी बँकेची.
नाही, शंभर वर्षाच्या. एकदा फक्त वळसे पाटील साहेबांनी नाशिकला लावली होती, आपण होते, आणि ही मुंबईला पहिल्यांदा लागली.
नाशिकला लावलं.
त्याच्यामुळे मंत्री महोदयांचे तुमचे आभार.
त्याच्यामुळे मी तर पहिल्यांदा मंत्री महोदय खरंच आपले मनापासून आभार मानतो. ही जी काही परिस्थिती आहे, मला ह्या तीन
निश्चित.